म्हणून सांगणार की दोघे कोण आणि मी जरांगेंना सांगितलं पाणी प्या जरांगे विचार करतायत याच्या हातून पाणी पिऊ का नको काय विचार करतायत कारण जरांगेंच्या लक्षात आलं मी जर याच्या हातून पाणी पिलं कॅमेऱ्यासमोर तर हा मोठा होईल हा कोणतरी मोठा होईल आणि हा अहमगंड हा श्रेष्ठत्वतेचा भाव खोट्या श्रेष्ठतेचा भाव त्याच्या मनात आला आणि जरांगेनी मला काय म्हणले तू याला सांगितलं मी देऊन आलो तू का म्हणे मला धाडिले निरो तू पाणी प्या तुम्ही पाणी प्या मलाय ते मला सांगू संतन फिंतन मला सारं कळत ज्यावेळेस तो संतन फिरतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उपचार केला मी म्हणलं जरांगे तुझे शंभर अपराध भरले माझा जगद्गुरू तुकोबारायाचा अपमान केला आणि तो मी कधीच सहन करू शकत नाही मी कशासाठी गेलो तिच्या स्टेजवर स्टेजवर गेलो त्या जरांग्यांना म्हणलो सगळे लोक म्हणत होते पाटील पाणी प्या पाणी प्या पाणी प्या जरांगे पाटील पाणी प्या अशा पद्धतीने घोषणा झाली होती एक लहान वेकर गेलं हातात बाटली दिली जरांगीने त्यांचं ऐकलं नाही आणि शेवटी मी म्हटलं बा मी देहूवरून आलो मी काय सरकार नाही मी नेहमी या सरकारच्या विरोधात भूमिका मांडत आलेलो आहे मी देहून आलो आपण एक गलासभर पाणी प्या तर जरांगे तुम्ही हे एक चॅनलने ते सगळं व्यवस्थित दाखवलं या याच्यात ते नेमके दोघं कोण जरांगेला समजून सांगणारे दोघे कोण आणि मी जरांगेंना सांगितलं पाणी प्या जरांगे विचार करतायत याच्या हातून पाणी पिऊ का नको काय विचार करतायत कारण जरांगेंच्या लक्षात आलं मी जर याच्या हातून पाणी पिलं कॅमेऱ्यासमोर तर हा मोठा होईल हा कोणतरी मोठा होईन आणि हा अहंगंड हा श्रेष्ठत्वतेचा भाव खोट्या श्रेष्ठतेचा भाव त्याच्या मनात आला आणि जरांगेनी मला काय म्हणले मला मला काय मी लईल आहे माझा किती मला हाकलून द्या मला माझ्या अपमा आम्हाला मान अपमान गोवे अवेग हे गुंडोनी ठेवावे तू आहे ना आम्हाला मान आणि अपमानाचे काय नाही मी तर फार शुल्लक माणूस आहे पण हा मी याला सांगितलं अहो मी देऊन आलो तू का म्हणे मध्ये धाडीले निरोपा तू पाणी प्या तुम्ही पाणी प्या मला ए ते मला लोक सांगू संतन फिंतन मला सारं कळतं ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला मी म्हणलं जरांगे तुझे शंभर अपराध भरले मी आता मला झोपच नाही लागली तुम्हाला अजून मी पुढं काही आता एकदम नाही पुढं काही गौप्य स्फोट करणार आहे जरांगेची आजच्या नाही करणार आणि मग मी पहिला व्हिडिओ बनवला दुसरा व्हिडिओ बनवला मराठ्यांना कसं बर्बाद या दरांजीने केलं